शाळेतून घरी आली की त्यांना खायला काहीतरी पाहिजे असतं. मग काय बनवायचं हा मोठा प्रश्न असतो. मग आज मी ठरवलं की वडा रसम बनवूयात. मग वडा रसम बनवण्यासाठी एक वाटी उडदाची डाळ, दोन चमचे मूग डाळ, दोन चमचे तांदूळ हे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आणि एक दीड तासासाठी भिजत ठेवायचं. तर रसम बनवण्यासाठी एक वाटी तूर डाळ घेतली, दोन मोठे टोमॅटो घेतलेत. तूर डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यामध्ये हळद, तेल टाकायचं आणि असं मोठा चिरलेला टोमॅटो टाकायचा आणि कुकरला शिजवायला ठेवायचा. हे दोन ते तीन शिट्ट्यामध्ये शिजून जातं. आता पाच सात चिंचेची बुटकं घ्यायची आणि ते पाण्यात भिजत घालायची. हे चांगलं भिजते तोपर्यंत आपला कुकर झाला आहे. आता डाळ पण आपली छान शिजली. आता ह्याला आपण रवीनं हटून घेऊयात चांगली. अशा प्रकारे आपण छान हटून घेतलेली आहे. आता रसम बनवण्यासाठी एक मोठा कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर आणि दहा मिरे घालायचे. थोडंसं पाणी घालायचं आणि हे छान असं वाटून घ्यायचं. जास्त बारीक करायचं नाही, जास्त मोठं ठेवायचं नाही. एका कढईमध्ये तेल गरम केले, त्यामध्ये जिरे, मोहरी, लाल मिरची, कढीपत्ता आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण टाकायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. वाटण परतायला जरा जास्त वेळ लागतो. मग ते व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये फेटलेली डाळ टाकायची. डाळ टाकली की त्यामध्ये लाल तिखट चवीनुसार हिंग टाकायचा, सांबर मसाला टाकून घेतला, धनेपूड टाकून घेतली. मा मिठाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, त्यामुळं आता मीठ पण टाकलेलं आहे त्यामध्ये. रसम पातळ असतो त्यामुळे आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी आपण ओतायचं. आता मी कुकरमध्ये पाणी घेतले डाळ शिजवलेला आणि तेच पाणी ओतले. अशा पद्धतीने आपली रसम कन्सिस्टन्सी मी ठेवलेली. मी आता जास्त पातळ केलं नाही, जास्त घट्ट केलं नाही. त्यावरती कोथिंबीर टाकली, गुळाचा खडा टाकला आणि जी आपण चिंच भिजत घातली होती ते चांगली चोळून घेतली आणि ते चांगले पिळून रसममध्ये घेतली. आता रसमला उकळी आली आहे. आता छान आपलं रसम उकळते. फुल गॅसवर उकळू द्यायचं आणि पाच मिनटं कमी गॅसवर अशा पद्धतीने ते उकळत ठेवायचे. आता आपलं रसम तयार झाले. आता रसम तयार झाले तर आता डाळ बघूयात आपण. आता डाळ आपली छान भिजली आहे, स्वच्छ धुवून घेतली मी आणि मिक्सरला फिरवून घ्यायची, व्यवस्थित फिरवून घ्यायची. जास्त जाड नको, जास्त पातळ नको, अशी रवा डाळ वाटून घ्यायची. आता मी सगळी डाळ वाटून घेतली आणि ती एक साईडनंच फिरवून घ्यायची, एका दिशेनं फिरवून घ्यायची.
आणि पीठ छान तयार झाले का बघण्यासाठी पाण्यात टाकायचं. पीठ ज्या वरती तरंगलं पाण्यावरती तर समजायचं पीठ छान तयार झाले. त्यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकली, ओवा टाकला, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. आता हे सगळं आता आपण मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी सोड्याचा वापर केलेला नाही. तेल तापत ठेवले आणि अशा पद्धतीने मी वडे तेलात सोडते. वड्यात आपोआप वरती येणार आहेत बघा. थोडं थोडं तेल सोडायचं वरती आणि बघा अशा पद्धतीने वडे वरती येत आहेत. एकदम मीडियम गॅसवरती तळायचे, जास्त मोठा नको आणि जास्त कमीही नको. अशा पद्धतीने जर आपण वडे केले तर खूप छान हलके होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. बघा आपले वडे किती छान दिसत आहेत. हे वडे मुलं नुसते सॉस बरोबर म्हटलं तरी खातात, पण रस्सम बरोबर तर एक नंबर टेस्ट लागते. म्हणून तुम्ही एकदा वडा आणि रस्सम करून बघा. ही आपली रेसिपी आहे ती संध्याकाळच्या जेवणासाठी म्हटलं तरी चालते किंवा मुलांना चा दुपारच्या वेळेस खायला असं म्हटलं तरी चालते. दोन्ही वेळेसाठी आपल्या वडा रसमचा उपयोग होणार आहे. बघा वडे किती छान आपले तयार झालेले आहेत. आता मी राहिलेले सगळे वडे क करून घेते, व्यवस्थित तळून घेते. बघा किती मस्त दिसत आहेत वडे, एकदम सुपर वडे दिसत आहेत. आता रस्सम आपला तयार आहे. त्यामध्ये अशा पद्धतीने वडे सोडून घ्यायचे. आता हे आपला वडा रस्सम तयार झालेलं आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.